बघितलं जातं. They have both quality from by birth, okay. कारण सेव्हन नंबर असला थोडा जास्त डॉमिनेट करतो because it indicate emotions ना, तर तो थोडा दाबलेला असू शकतो, पण ना आतून आतून कुठेतरी त्यांना असतं की थोडं जास्त रिसर्च करायचं, माहिती करायची, अननोन गोष्टींबद्दल माहिती करायची, अशा टाईपचं असतं. आणि they are very dynamic personality कुठेतरी असं म्हणू शकतो, एक वेगळं अट्रॅक्शन पॉवर असं म्हणू शकतो, एक चेहऱ्यावरती तेज असतं ह्यांच्या. आणि दोन्ही म्हणजे स्पिरिच्युअलिटी प्लस एक सक्सेस या दोन्ही गोष्टी आयुष्यामध्ये अचीव्ह करून राहतात ते लोक. तिशी पस्तीशी नंतर साधारण ह्यांना खूप जास्त इन्क्लाइंड होतात थोडंसं स्पिरिच्युअलिटीकडे आणि they like to share with people आहे ना त्यांचे एक्सपिरियन्स आणि मला काय काय अनुभव झाले. स्पिरिच्युअल ठिकाणी फिरायला जाणं, बाहेर जाणं या गोष्टी त्यांना खूप जास्त आवडायला लागतात. हळूहळू आवड त्याच्यामध्ये थोडी जास्त होऊ शकते, बट ओव्हरऑल बॅलन्स आयुष्य.